नमस्कार, मराठी परंपरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे ना आपल्याला बघा कणी घालून उसळ करायची. तर ही बघा मी अर्धी वाटी कणी घेतली आहे, हे खोबरं भाजून घेतलं आहे, हे लसूण आहे, हे अद्रक आहे आणि आता मी हे वाटून घेते साहित्य. आणि ही उसळ बघा मी उकडून घेतली अशी, थोडंसं मीठ टाकून ही बघा मस्त अशी शिजली, उकडून घेतली आहे आणि गरम पाणी करायला ठेवलं आहे. आता काय करायचं, आता हे आपण वाटून घेऊ खोबरं, लसूण आणि अद्रक हे वाटून घ्यायचं आपण. आणि नंतर आपण कांद्याची पेस्ट, टमाटा हे टाकून करतोय. आज मी नवीन पद्धतीची कणी घालून उसळ करणार आहे. हे बघा गरम पाणी मी ओतून घेतले, उसळीला गरमच पाणी करायचं. आता आपण जिरे टाकू, थोडीशी मोहरी टाकू आणि कढीपत्ता आणि हा थोडा कांदा घालू आपण त्याच्यात. उसळीला कांदा पाहिजे त्यामुळे थोडासा कांदा टाकला मी. पेस्ट वगैरे काही नाही केली मी, आपण पेस्ट वगैरे ती उसळ कायमच करतो. आज आहे ना मी नवीन पद्धतीची म्हणजे असं कणी घालून उसळ करणार आहे. थोडंसं मीठ टाकते मी त्याच्यामध्ये, थोडं मीठ टाकलं, थोडा मसाला टाकते, अर्धा चमचा मिरची पेस्ट, अर्धा चमचाच मी लाल तिखट टाकणार आहे. आणि हे बघा खोबरं आणि लसूण अद्रक
4, 5, 6, 7, 8, 9,
हे पण आपण मस्त असं परतून घेऊ.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 46, 45, 45,
चालू केलं. हे बघा पाणी इसकळून टाकते त्याच्यामध्ये मी,
41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48,
शिजून देऊ आपण त्याला जरा वेळ.
51, 52,
चांगलं असं खालवर करून मसाला शिजून द्यायचा. खोबरं म्हणजे खोबरं भाजलेलं आहे, पण तरी आपण हे बघा तेल सोडायला लागलं आहे. आणि आता ही उसळ आहे ना शिजलेली, ही उसळ फोडणीत घालते मी उकडलेली. आणि आता ही कणी ना, ही कणी 2 चमचे मी गरम पाण्यात कालवणार आहे. बस एवढी पाण्यामध्ये कालवून टाकायची. एका 2 चमचे टाकली मी कणी, 2 चमचे कणी कालवून टाकली. आपण नवीन पद्धतीची उसळ म्हणजे असं कणी टाकून उसळ केली मी. हे बघा मस्त अशी तरी आली. थोडी हळद टाकते. आता आपण मीठ टाकून घेऊ त्याच्यामध्ये, मीठ. आणि आता आपण त्याला मस्त अशी छान एक उकळी आणून देऊ. आता शिजलेली उसळ तेव्हा नुसती कडवायची थोडी. हे बघा मस्त अशी घट्ट झाली कणी टाकून. शिजून देऊ. हे बघा कणी घालून उसळ केली आहे, तर अशी नक्की करून बघा. उसळ कणी घालून मस्त तरी आली आहे. काळा मसाला नाही काही नाही, लाल मसालाच, पण हे बघा मस्त अशी एकदम भारी दिसते कणी टाकून. आपण कांद्याची पेस्ट, टमाट्याची पेस्ट रोजच करतो, कणी घालून करा, खूप सुंदर आणि खूप मस्त लागते. लिंबू, ज्वारीची भाकरी, काकडी, तर असं नक्की करून बघा. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. धन्यवाद.